नमस्कार. कार्यक्रमाच्या कार्यक्रम पत्रिकेवरच मी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे तुझी माझी कविता. तुझ्या माझ्या कवितेची राज्यभर झाली चर्चा. तुझ्या माझ्या कवितेची राज्यभर झाली चर्चा. चौकशी अंती कळले हा तर सोहळा घरचा. चौकशी अंती कळले हा तर सोहळा घरचा. कशाला पाहायची उगा निमंत्रणाची वाट. कशाला पाहायची उगा निमंत्रणाची वाट. आवर्जून येण्याचा घातला मनी घाट. अरुणजी, दीपकजी, मकरंदजी आणि सयाजी, दिग्गज सारी मंडळी येण्यास झालीत राजी. अरुणजी, दीपकजी, मकरंदजी आणि सयाजी, दिग्गज सारी मंडळी येण्यास झालीत राजी. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सूर इथले घुमतील. सोहळा हा अनुभवताना अफलातून ते म्हणतील. तुझ्या माझ्या कवितेतील भाव अलगद उमलतील. तुझ्या माझ्या कवितेतील भाव अलगद उमलतील. रंगगंध त्यांचे अनोखे दाही दिशात पसरतील. ज्ञानेशाच्या कृपेने आनंदाला न सीमा उरली. ज्ञानेशाच्या कृपेने आनंदाला न सीमा उरली. रसिक मनाने कशी वाट पाचगणीची धरली. रसिक मनाने कशी वाट पाचगणीची धरली. तुझ्या माझ्या कवितेत स्नेह अन आदरभाव. तुझ्या माझ्या कवितेत स्नेह अन आदरभाव. साऱ्यांनाच करते वंदन, मूळचेच प्रतिभा माझे नाव. नमस्कार.
खूप सुंदर, खूप. एकदा जोरदार टाळ्या प्रतिभाताई आणि ज्ञानेश सरांसाठी. एवढी सुंदर कविता या आजच्या.